नक्कीच सामना चालू होतोय. एका बाजूला नवलाई देवी पाली संघ तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ आपल्याला खेळताना पाहायला मिळेल. हा सामना जो असेल तो क्वार्टर फायनल सामना पाहायला मिळेल आपल्याला. नक्कीच या सामन्यामध्ये संघ जो विजयी होईल तो सेमीफायनलसाठी दाखल होईल. आणि आता मात्र विघ्नेश सीमनवरती अटॅक केला गेलाय, म्हणजे दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतील. यानंतर होणारा सामना असेल वाघजाई हातखंबा जय हनुमान वेळवंड बी क्वार्टर फायनल सामना. वाघजाई हातखंबा जय हनुमान वेळवंड बी दोन्ही संघांना पहिला पुकार. आता मात्र जर्सी क्रमांक 77 राहुल पानकर मागच्या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केले. नक्कीच सामनावीराचा पुरस्कार पटकावला होता राहुल पानकरनं. तो खेळाडू मैदानात दाखल झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी राहुल पानकर. आता मात्र गुरव जर्सी क्रमांक 12 चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. सुंदर कामगिरी करत असताना आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज असेल. पाहायला गेलं तर राहुल पानकर थोडीशी चूक करून बसतोय. जर्मन वेळवंड संघ पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया मानव गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी मानव गुरव जात असताना पुन्हा एकदा जगडवून ठेवलंय गेलंय. नवलाई देवी पाली संघाकडून चढाईसाठी सज्ज झाला. आता जसे मग 77 राहुल पानकर पाहूया कोणती कामगिरी करणार. आजच्या सत्रामध्ये विचार जर केला गेला जवळजवळ 3 खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत. राहुल पानकर चढाईसाठी सज्ज होत असताना आता मात्र कोणती कामगिरी केली जाईल. खोलवर चढाई पाहायला मिळते. त्या ठिकाणी संतोष तांदळे अटॅक केला होता संतोष तांदळेवरती, मात्र चूक करून बसतायत सोबत गुरव. आता मात्र नक्कीच कालच्या मॅचचे हिरो गजानन गुरव. काय मित्रांनो, खरोखरच वयाला खेळाला अट नसते आणि वयाला बंधन नसतं. गजानन गुरव पाहूया कोणती कामगिरी करतील. आणि आता मात्र जकडावून ठेवलं गेलंय गजानन गुरव यांना. पुन्हा एकदा त्या ठिकाणी राहुल पानकर 77 आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. शेवटचा खेळाडू आहे संतोष तांदळे मैदानामध्ये पाहायला मिळतोय आपल्याला.
काय म्हणतोस?
आणि आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी टच पॉईंट घेतला गेलाय. 1 + 2 point, total 3 points मिळत आहेत या ठिकाणी नवलाई देवी पाली संघाला. आता मात्र विघ्नेश झीमन शांत राहिलाय. पहिल्या चढ्यामध्ये टॅकल केलं गेलं होतं. आता मात्र कोणती कामगिरी करणार विघ्नेश झीमन? खरोखरच एक मोठा खेळाडू आहे. बोनस पॉईंट घेतला गेलाय. आता मात्र कमबॅक करतोय मैदानामध्ये विघ्नेश झीमन आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा राहुल पानकर जर्सी क्रमांक 77 चालू असलेला क्वार्टर फायनल सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्कीच त्या ठिकाणी
त्या गाढवतो.
एक पॉईंट दिला गेलाय, टाइम आउट घेतला गेलाय. सामना पाहतो एका बाजूला नवलाई देवी पाली संघ तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवंड संघ ए. नक्कीच दोन्ही संघ बलाढ्य संघ आहेत, दोन्ही एक एक सामना जिंकलेत आणि पुढच्या पिढीमध्ये दाखल झालेत. नक्कीच दुसऱ्या फेरीत चालू असलेला सामना क्वार्टर फायनल सामना आहे. आता मात्र विघ्नेश झिमन मागच्या चढाईमध्ये टच बोनस पॉईंट घेतला होता. या चढाईमध्ये कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी? आता मात्र जकडून ठेवलं गेलंय आणि पुन्हा एकदा विघ्नेश झिमन होईल बाद, मैदानाच्या बाहेर जाताना पाहायला मिळेल. आता मात्र राहुल पानकर वारंवार चढाई करत असताना नवलाई देवी पाली संघासाठी पाहूया कोणती कामगिरी करतोय राहुल पानकर. जर्सी क्रमांक 77. नक्की जवळ दोन खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत जय हनुमान वेळवंड संघाची. यानंतर होणारा सामना वाघजाई हातखंबा वर्सेस जय हनुमान वेळवंड बी. दोन्ही संघांना पहिला पुकार. तोही सामना क्वार्टर फायनल सामना असेल याची नोंद असू द्या. पाहूया नक्कीच त्या ठिकाणी पुन्हा एकदा आपला सिद्धेश गुरव पाहायला मिळतोय. जकडवून ठेवलं गेलंय. कोपरा रक्षक मात्र सुंदर कामगिरी करतोय नवलाई देवी पाली संघाचा. खरोखरच हाफ टाइम झालाय. हाफ टाइम स्कोर कडे विचार जर केला गेला जवळजवळ 11 गुणांची आघाडी आहे नवलाई देवी पाली संघाकडे. पुन्हा एकदा राहुल पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय राहुल गुरव. त्या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होत असताना आता मात्र जकडवून ठेवलं गेलंय राहुलला. पुन्हा एकदा राहुल पानकर जर्सी क्रमांक 77 चढाईसाठी सज्ज होत असताना विक्रांत माईन, आपण जर कुठे असाल प्लीज माईकशी संपर्क साधा. विक्रांत माईन 77 पाहायला मिळते आपल्या चढाईसाठी सज्ज होत असताना राहुल पानकर चढाईसाठी झालाय. सोपा टॅकल ऑन आहे जय हनुमान वेळवंड संघाकडे. आता मात्र मानव गुरव त्या ठिकाणी जर्सी क्रमांक 14 आपल्याला पाहायला मिळतोय. मानव गुरव चढाईसाठी सज्ज झालाय. कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी? पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 77 पाहायला मिळेल आपल्या राहुल पानकर वारंवार चढाई करताना पाहायला मिळतोय. खरोखरच त्या ठिकाणी सुभाष गुरव थोडीशी मिठी मारण्याचा प्रयत्न असफल ठरलाय.
नक्कीच एक पॉईंट मिळेल. आता मात्र पुन्हा एकदा मानव गुरव चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती भूमिका बजावतोय आपल्या संघासाठी. मोठी कामगिरी करावी लागेल, खोलवर चढाया कराव्या लागतील मानव गुरवला. आणि आता मात्र संघ होतोय ऑल आउट. आणि नक्कीच या ठिकाणी विचार पुन्हा एकदा ऑल इन होईल. टाइम आउट घेतला गेलाय आणि सर्वांसाठी खुश खबर असेल, उद्याचा दिवस या ठिकाणी जय हनुमान मित्रमंडळ मुळवठार आयोजित भव्य दिवशी कबड्डी महासंग्राम. उद्याचा दिवस अंतिम दिवस आहे आणि या अंतिम दिवसामध्ये नक्कीच आपल्याला हातखंबा पाली पंचक्रोशी फायनलचा सामना, त्यानंतर त्याच्या अगोदर महिलांचे संघ आपल्याला या ठिकाणी मैदानात खेळताना पाहायला मिळतील. जवळजवळ मला वाटतं चिपळूणमधून 4 संघ, राजापूर इथून 2 संघ, तर रत्नागिरीतील अनेक नामवंत संघ या महिलांच्या मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळणार आहेत. नक्कीच स्पर्धेला बरोबर सायंकाळी 7 वाजता प्रारंभ होईल, कारण बक्षीस समारंभाचा मोठा कार्यक्रम उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला पार पाडायचा आहे. आता मात्र पुन्हा एकदा विघ्नेश झिमन कमबॅक करावं लागेल. नक्कीच त्या ठिकाणी मोठा खेळ दाखवावा लागेल. विघ्नेश झिमनला खासियत आहे विघ्नेश झिमनची. विक्रांत माईन, आपण जर कुठे असाल प्लीज या. Vikrant Main.
Hello hello, Vikrant Main, Vikrant Main माईकशी संपर्क साधा.
सामना संपायला शेवटची 5 मिनिटं. गुणफलक असेल 21-2. पुणे एकदा राहुल गुरव पाहायला भेटतो आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करेल. आता मात्र सुंदर जकडवून ठेवलं गेलं राहुल गुरवला, झटापट पाहायला मिळते. आणि नक्कीच त्या ठिकाणी.
हॅलो, सामना संपायला शेवटची 3 मिनिटं शिल्लक आहेत. चढाईसाठी आपण पाहतोय संतोष तांदळे असतील पाली संघाच्या क्रीडांगणामध्ये, परंतु या ठिकाणी मध्यरक्षकाकडून चूक केली जाते. एक गुण मिळतोय निश्चितच वेळवंड संघाला. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं शिल्लक असतील. चढाईसाठी आपण पाहतोय जर्सी क्रमांक 3 असेल पाली संघाचा हा चढाईपटू. निदान रेषा ओलांडली जाते, मिड लाईनला येऊन थांबलं जाते. आपल्या चढाईमधील जास्तीत जास्त वेळ या ठिकाणी खर्ची पाडण्याचा प्रयत्न केला जातोय या चढाईपटूच्या माध्यमातून.
आणि आपल्या क्रीडांगणाकडे परतलं जातंय. यावेळेस प्रत्युत्तर दाखल असेल विघ्नेश जिमन याच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहतोय विघ्नेश होम ग्राउंडचा फायदा कोणत्या प्रकारे घेईल. परंतु सामना संपायला या ठिकाणी शेवटचं एक निर्णायक मिनिट शिल्लक असेल. 2-2 अशी फील्ड आपण पाहतो. यावेळेस विघ्नेश याच्याकडून डबल थाय होल्ड असेल. रायडर बाद. एक गुण मिळतोय वेळवंड संघाला. पुन्हा एकदा विघ्नेश याच्या माध्यमातून चढाई साकारली जाते, विधान रेषा ओलांडली जाते, आपल्या क्रीडांगणाकडे परतलं जाते. यावेळेस मात्र विघ्नेश याच्या माध्यमातून चूक होते आणि सामना इथे संपतोय. गुणफलक असेल वेळवंड संघ 3 गुण आणि पाली संघ 23 गुण.